Sangli Loksabha मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला. या ठिकाणी वसंतदादा पाटील आणि राजाराम बापू पाटील हे दोन गट आपापसात कुरघोडी होत काँग्रेसमध्ये नेहमी सक्रिय असतात. शालिनी पाटील यांनी सुद्धा लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. दोन हजार नऊ मध्ये अजितराव घोरपडे अपक्ष उमेदवार यांनी काँग्रेसचे प्रतीक पाटील यांच्यासमोर तगडं आव्हान उभं केलं होतं. त्यावेळेस अवघ्या एकोणचाळीस हजार मताने त्यांचा पराभव झाला. जवळपास त्रेचाळीस टक्के मते त्यांनी घेतली होती. परंतु देशातील काँग्रेसची परिस्थिती, विद्यमान वसंतदादा पाटील गटाचा सपोर्ट यामुळे प्रतीक पाटील वरचढ ठरले. त्यानंतर दोन हजार चौदा साली देशात नरेंद्र मोदींची लाट आली. त्याला भाजपचे संजय काका पाटील प्रचंड मताने विजयी होऊन दिल्लीला गेले. दोन हजार एकोणीस साली संजय काका पाटील मोठ्या फरकाने वसंतदादा पाटील यांचे नातू Vishal Patil यांचा पराभव करून लोकसभेत दुसऱ्यांदा खासदार म्हणून निवडून गेले. दोन हजार चोवीस सांगली लोकसभेची निवडणूक संपूर्ण देशात गाजत आहे. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी निर्माण झाली. सांगली लोकसभेची जागा ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना गेली. काँग्रेस पक्षाकडून आग्रही होते, परंतु डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील घोरपडे यांनी सांगली लोकसभेत ठाकरे गटाकडून शिवसेना पक्षाची उमेदवारी खेचून आणली. चंद्रहार पाटील घोरपडे यांनी जनसामान्यांमध्ये प्रचंड लोकप्रियता मिळवलेली आहे. बैलगाडी शर्यत असेल, रक्तदान असेल, अनेक सामाजिक उपक्रमांतून चंद्रहार पाटील घोरपडे यांनी लोकप्रियता मिळवलेली आहे. काँग्रेसचे आमदार Vishwajeet kadam, वसंतदादा पाटील यांचे नातू खुशाल पाटील त्यांनी अजूनही आडमुठेपणाची भूमिका घेऊन तिकीट काँग्रेसलाच मिळावं अशी भूमिका घेतली आहे. दोन हजार नऊची पुनरावृत्ती होईल असे वाटते, पण त्यावेळेस काँग्रेसची प्रचंड लोकप्रियता होती आणि अपक्ष उमेदवार अजितराव घोरपडे यांना काँग्रेसची पूर्ण वाताहत केली होती. दोन हजार चोवीस मध्ये देशात नरेंद्र मोदी यांची लोकप्रियता आहे आणि यावेळेस या सगळ्यांसमोर आव्हान असेल ते अजितराव घोरपडे यांचे नातलग आणि डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील घोरपडे यांचं. या मतदारसंघात महत्त्वाची भूमिका असेल ती म्हणजे जयंत पाटील यांची व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट ठरवेल सांगली लोकसभेचा दोन हजार चोवीसचा खासदार कोण असेल. आपल्याला सांगली लोकसभेबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच अधिक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Sudarshan marathi.